हॅलो फ्रेंड्स तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज फायनली स्कॉलरशिपचे पेपर संपले आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा.
इसलिए हम पार्टी कर रहे पस्तीस पस्तीस
लगेच पार्टी करायला रेडी किती मार्क पडतील?
ओ दोनशे दहा.
बाबा याचे दोनशे दहा फिक्स आहे का?
हा काही पण ना काही पण.
काही पण नको बघू बर का.
एकशे नव्वद.
आला का एकशे नव्वद?
एकशे नव्वदच्या पुढं. एकशे नव्वदच्या आसपास.
दोनशेच्या पुढं.
हा ना? आणि पेपर कसे गेले?
गणिताचा सोप्पा गेला बुद्धिमत्ताचा हार्ड गेला इंग्लिशचा सोप्पा गेला
गणिताचा हार्ड गेला बुद्धिमत्ताचा सोप्पा गेला.
तीन विषयाचा सोप्पा गेला.
अरे म्हणजे तुला बुद्धिमत्ताचा सोप्पा गेला आणि याला अवघड गेला. आणि तुला गणिताचा अवघड गेला आणि याला गणिताचा सोप्पा गेला.
आणि इंग्लिशचा मला तर आउट ऑफ पडते.
असं झालं का?
मला पण इंग्लिशला आउट ऑफ
इंग- ते पहिलेच राहते तुम्हाला ते माहिती आहे मला.
मराठीचा नाही सांगते. मराठीला
बर बर. आज आहे ना फायनली स्कॉलरशिपचे क्लास वगैरे सगळे बंद झाले. त्याच्यामुळे मुलं खुश झाले आणि मुलांनी आणलेले आहेत आईस्क्रीम पार्टी करायला.
वेबसाईटला सर्वांना एक एक.
आणि हे दोघं बघा. हे काहून असं तोंड करून बसलाय?
भूतासारखा दिसते आज हे का?
अरे याला कटिंग करायला न्यायचं होतं आज. पप्पा कुठे गेले संध्याकाळी न्यावं लागेल. तुला त्यांनी करता आलं का रे दुपारी पप्पा आले तेव्हा?
लक्षातच
तो तर लक्षातच नाही राहत काहीच. बरं घ्या चला वर का.
तुझ्याकडे आलते पप्पा हा मॅम
हम्म. हा? तुझ्याकडे पण आले होते पप्पा. पण पप्पा म्हणले तिथे जेवायला बसले होते मग मी गेलेच नाही मग मी गेलोच नाही म्हणे मध्ये. शपथ! हे बघ याच्या काय गेलते पप्पा विचार.
हा पप्पा बाहेरच हा बाहेरच थांबले होते एक पराठा खाल्ला.
याने एक पराठा खाला फक्त आज. तू आता काहीच नाही खाल्ला?
पप्पा माझे मित्र पण बसले होते त्याच्यात वितळले आता.
चल मग घे जेवून जेवून घ्या आणि मग आईस्क्रीम खा नाही तर मग आईस्क्रीम खा. चला मग चला घ्या खाऊन.
हाय फ्रेंड चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि सुरेखाची चालू आहे इकडे घाई. सुरेखा म्हणले आता तुम्ही खूप दिवसापासून ब्लॉग शूट नाही केला तर आज मी ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे.
तुम्हाला खरं सांगू का माझे व्हिडिओ टायमिंगवर का येत नाही? तर मला आहे ना खूप जास्त काम पडतं. चार मुलांचं सकाळी आवरून द्यायचं परत मिस्टरांचं आवरून द्यायचं त्याच्यानंतर ब्लाऊज शिवायचे आणि राहिलं राहिलं बाकीचे सगळे कामं मलाच करायचे असतात.
नो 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 नो
कपडे भांडे झाडू फरची त्याच्यामुळे ना मग मला आहे ना व्हिडिओ टाकायला वेळच भेटत नाही. आणि ना कधी कधी हे काम केलं का ते काम राहून जातं ते काम केलं तर हे काम राहून जातं. आणि ना उद्यापासून जरा आहे ना मला टाइम टेबल बनवायचा आहे कामाचा टाइम टेबल बनवला का नाही आता उद्यापासून डायरेक्ट टाइम टेबल नुसार काम करणार ह्या या टायमिंगला हेच काम झालं पाहिजे.
चार्ट बनव ना एक चार्ट बनव मस्त. Time टेबल बनवायचा. तर आता मुलांच्या आज स्कॉलरशिपच्या परीक्षा पण संपलेल्या आहे. तर खूप धावपळ होती जवळजवळ एक वर्षभर धावपळच चालली होती. स्कॉलरशिप अनुष्काची पण नाही अनुष्काची आणि यशची आता स्कॉलरशिप पण संपलेली परीक्षा.
आता थोडं रिलॅक्स वाटतंय स्कॉलरशिप जरा
तर आज लास्ट पेपर होते.
आता याच्या पेपर येतील पुन्हा.
आज पेपर होते स्कॉलरशिपचे तर
स्कॉलरशिपचे झाले आता वार्षिक पेपर येतील अजून एक महिन्याने
नाही आत्ता पुढच्या महिन्यामध्ये लगेच आता वार्षिक परीक्षा येईल मुलांची. त्याच्यानंतर मग सुट्ट्या.
आणि मुलांचा होमवर्क घेणे हे सगळे काम माझ्याकडे असतात.
आणि काल
आणि मिस्टर सकाळी साडेआठ वाजता जातात ते साडेपाच वाजता घरी सहा वाजता घरी येतात.
मग सकाळी मला लवकर सहाला उठून अनुष्काला सोडावं लागतं सात वाजता.
आणि दुपारी जेवाय आणि दुपारी जेवायला आले का एक तास खातात पितात ताणून आराम करतात.
त्याच्यानंतर मला ऑफिसला जायला लागतं. काय बोलते? दुपारी पण तुला एवढं काम करावं लागतंय.
काय वर का झोप नाही काढते तुम्ही दुपारी आल्यावर?
बाकीची कामं असतात ना तुम्हाला लगेच
पंधरा मिनिटात जेवते तुम्ही फक्त पंधराच मिनिटं लागते जेवायला.
ब्लाऊजसाठी अस्तर आणायचं फॉल आणायचं हे काम असतात ना मला.
ते नंतरचे काम झाले.
तर आता चला आम्ही आणि काल आमच्याकडे खूप का पाहुणे आले होते आले होते परवा दिवशी आले होते.
काल नाही परवा आले होते परवा.
तर दोन दिवस आमच्याकडे पाहुणेच होते.
आणि ना पाहुणे म्हणजे काय असतं अतिथी देवो भव असतो.
आता ते देव भाऊ असतात. आणि पाहुण्यांचं पायगुण खूप छान चांगला असतो आहे का नाही?
तर मिस्टरांनी तयारी करून ठेवली डाळ भाताचा कुकर लावलाय वांगे भाजून ठेवले आणि डाळीसाठी एवढं मटेरियल काढून ठेवलंय.
आता इकडे लसूण बारीक करून ठेवलं कांदा बारीक करून ठेवलेला मी. इकडे मिरच्या. काय म्हणली मिस्टर काय?
आणि माझे मिस्टर आहे ना मला खूप जास्त मदत करतात. त्याच्यामुळे आहे ना आमचे ना सारखे भांडणं होतात.
हम्म. मदत केल्यामुळे भांडणं होतात का?
असे
उलट आहे मग तुझं. मदत केली तर भांडणं नाही व्हायला पाहिजे.
मग तुम्ही किती मदत करता मला?
त्याच्यामुळे भांडणं होतात ना?
हम्म.
असं आहे काय?
बरोबर आहे ना मग.
आणि सकाळपासून सुरेखा लवकर सहालाच उठते सकाळी त्याच्यामुळं असं तेव्हा.
सहाला उठावंच लागतं अनुष्काला सातला जावं लागतं ना.
मग एक तासामध्ये टिफिन वगैरे बत बनवायचं आहे ना?
मग मला
टिफिन बनवून झाल्यानंतर मग माझा नाश्ता मी चार चपाती खातो.
तुमचं झालं का? लगेच या तीन पोरांचं असतं.
मी जेव्हापासून आजारी पडलो तेव्हापासून चार चपाती खायला चालू केलेली.
त्यांचं बरोबर.
हम्म.
चहा चपाती म्हणजे जे नाश्त्याला बनवेल असेल ते.
नाश्त्याला म्हणजे पोहे असतात कधी पराठे असतात कधी डोसा असतो कधी कधी इडली सांबार असतं वेगवेगळे असतात आहे का नाही?
वेगवेगळे आयटम असतात. हम्म.
मग आता मग मस्त वांग्याचं भरीत बनव आज हां?
हा.
आणि काल काय परवा दिवशी काय म्हणली?
ते
सासूबाई म्हणतो त्या मुलांच्या कटिंग करून आणायच्या काय?
मुलांच्या नाही.
मग?
ते छोट्या कृष्णाची कटिंग वाढली ना.
हां हां.
तर जाऊ द्या आता.
बोलतात.
नको नको नको. तसं काही नाही आहे पण त्या म्हणत होत्या तुम्हाला वेळ नसेल तर मी घेऊन जाऊ त्याला कटिंग करायला. त्याचे लय केस वाढले.
हा ना पण रविवारी जायचं होतं ना आज रविवारी आज संडे त्याच्यामुळे त्याची आज कटिंग पण करून आणलेली.
आज कटिंग करून आणली पण सासूबाईंना त्या दिवशी जमत नव्हता निघत. तुम्हाला राग येईल नाही बोलण्याचा पण त्यांना असं वाटतं की ना जाऊ दे नको बोलायला आता.
सर्व गोष्ट लगेच लगेच झाले पाहिजे असं वाटतं.
लगेचच्या लगेच कुठं होत असते का?
हम्म.
बरं तिथं असतात नेले असतं का लगेचच्या लगेच कटिंग करायला?
हा बरोबर आहे पण आता हे काय असतं मला वेळ नाही भेटला. आणि अशी काय एवढी काय वाढली नव्हती केस का ना?
हम्म. एवढी काहीच नव्हती वाढलेली. मी तर म्हणते यशचे जर भांग पडला असता ना मी एवढेच केस ठेवले असते. मला तेवढे केस लय आवडते पोरांच्या. आज आणले ना बंद करून?
हम्म.
गेलते का नाही मगाशी घेऊन?
मस्त कटिंग करून आणली त्याची.
फोटो काढून पाठवा मग बाईला.
हा तेच ना.
करून आणली का नाही?
हा ना बाई त्या दिवशी काय म्हणतात तुला?
काही नव्हती म्हणे तेवढंच म्हणत होती.
असं आहे का?
हा म्हणे मामांना पाठविते म्हणजे भाऊला पाठवते म्हणे याची कटिंग करून आणायला.
हम्म. हम्म.
तिथून इथं.
असं आहे. मग आता इथं आम्ही आहेच ना म्हणायचं आहे का नाही?
मी म्हणले ना मग.
हम्म.
मला आता रविवारी न्यायचंच आहे ना म्हणलं तुम्हाला काही रविवारपर्यंत दम निघा ना.
म्हणजे कटिंग करण्यासाठी घरून माणसं पाठवायचे. वा काय बोलायचं.
मला राग आला नाही या बोलण्याचा.
मला काहीच राग नाही आलेला.
मला माहिती आहे ना.
तर आपण समर्थ म्हणल्यानंतर कशाला उगाच आहे का नाही टेन्शन नाही.
ओके ओके.
हो असं.
बरोबर.
तर आता चला मस्तपैकी मी डाळीला फोडणी देतो. मस्त वांग्याचं भरीत माझ्या हाताने बनवणार आहे का? तू बनवते का?
मी बनवणार तुम्हाला नाही येत.
आणि बाजरीची भाकरी मस्त छानपैकी आज आम्ही. आणि आता आज संडे चिकन आणायचं होतं पण कोंबड्यांना कोंबड्यांना आलेलं आहे बर्ड फ्लू त्याच्यामुळं अंडे आणि आम्ही चिकन खायचं बंद केलेलं आहे.
बाजरी. ए बर्ड फ्लू चालू झाला. आता अंडे पण नाही खायचे. आणि मासे आणायचे म्हणलं तर या पोरांना खाता येते नाही.
आणि मासे आणायचे म्हटलं तर यश दादाला बारक्या मुलांना कुणालाच खायला येत नाही.
ए काय केलंय ते?
आणि आज यशची स्कॉलरशिपची परीक्षा होती. कसे वाटले पेपर?
अरे नको ना.
भारी होता.
पेपर कसे होते? सोपे होते का सोपे? मेरी तर आता इकडं चालू आहे अभ्यास अनु दिदीचा तनु दिदीचा इकडं कृष्णाचा.
हा.
कटिंग झाली नाही व्यवस्थित?
हा.
हा? का थोडे पुढं वाढलेलेच अजून? की अजून कमी करायला पाहिजे होती का? नाही बरोबर झाले. काय बाई काय म्हणतो त्या दिवशी? काय म्हणतो होती तुला? अरे म्हणले असेल ना चाल येतो काय? काय म्हणली?
बाई म्हणली चल माझ्या संग कटिंग करून येऊ. मी म्हणलं नको रविवारी मी नाही हम्म.
हा का? रविवारी पप्पांबरोबर जाईन म्हणला काय? मग बाई काय म्हणले कोणाला पाठवते?
बाऊला
कशाला?
कटिंग करून येऊ.
हा?
कटिंग करायला.
अरे वा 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 हुशार आहेस. अनुदिदी चालली इकडं आता. मोहन फोन आलेला आहे तिला. इकडं तनुचा चालू आहे अभ्यास. आणि तनुला खूप यावेळेस छान मार्क पडलेले पंधरा चौदा पंधरा पंधरा पैकी. पैकी तर पैकी मार्क पडलेले ना. हा का ग? पडले का नाही?
हा.
हा. तुला चांगले पडले का?
हा. ए वन
ए वन ए टू पडलेले तर छान पडले याला पण मार्क. तनुला पण छान मार्क पडले यावेळेस. वाव.
मी म्हणले ना तुम्हाला.
हा मी मग त्याच्या तोंडून ऐकलं जरा.
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही राहत त्याच्यामुळं.
म्हणलं बायको काय खरं बोलते का खोटं बोलते?
त्याच्यामुळं मी पोरांना सबूत ठेवीत असते जवळ.
बायको म्हणलं खरं बोलते का खोटे बोलते बघा वा असं.
त्याच्यात तसं काही नाही.
काय म्हणली?
चालली चेष्टा मस्करी म्हटलं पण बाईला असं वाटत होतं तुम्हाला वेळ नाही म्हणून मग मीच घेऊन जाते.
हा? खूप काम
मीच उद्यापासून एक काम तुम्हाला देणार आहे. मला उद्यापासून लई काम वाढले उद्यापासून.
स्वयंपाकाच माझ्याकडे येते का?
मला काहीतरी बिझनेस करायचा आहे उद्यापासून.
ओ उद्याच का ओपनिंग?
उद्यापासून नाही पण बिझनेस चालू करावा वाटतोय काहीतरी.
हो का?
छोटा मोठा घरगुती.
अच्छा.
साड्यांचा साड्यांचा बिझनेस करायचा का?
मग ब्लॉगच रेडी आहे ब्लॉगच रे रेग्युलर टाकीत जा ना मग.
साड्यांचा बिझनेस करायचा?
हा साड्यांचा आपण डायरेक्ट Gujarat वरून डायरेक्ट Gujarat वरून.
Ajmera Fashion पण मागू. हा.
होलसेल भावात. तीस रुपयात साडी ना?
किती काय चौकशी करावं लागेल. नंबर आहे ना त्यांचा?
करू करू आपण बिझनेस करू.
नंबरवर नंबरवर चौकशी करू आपण आणि मस्त बिझनेस चालू करू.
हां. अजमेरी फॅशनकडून परचेस करू मग आपण हं?
हम्म.
तर आता सुरेखाने घेतले आता भरीत करायला. छान भरीत रेडी झालेले आता. तर इकडं डाळ मस्त रेडी झालेली आहे. डाळ बनवलेली इकडं. तर इकडं भाकरी पण रेडी झालेली आहे. इकडं बटाट्याची चटणी रेडी आहे. इकडं भात रेडी आहे. इंद्रायणी भात आहे आज. हाय फ्रेंड चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आलेले बाळूमामाची मेंढर समनापूरला. तर आम्ही आता सगळे बच्चे गँग घेऊन चाललेलो आहे मी. सुरेखा आणि अनुष्काला आता उद्या घेऊन जाईल. तर आता तनुजा यश दादा पुन्हा कृष्ण दादा आम्ही चाललेलो आहे आता समनापूरला. तर आता बाळूमामाची मेंढर येणार आहे समनापूरला. आम्ही निघतोय आता. सुरेखा कुठे गेली? तर आता सुरेखाचं काही ठरलंय का नाही यायचं?
काय? या ना तुम्ही आज जाऊन.
आम्ही चाललोय बाळूमामाची मेंढर बघायला.
तुम्ही या आज जाऊन.
आरतीला चाललं तुला नाही यायचं का आरतीला?
नाही. आज तिला यायचं पण उद्या आज नाही.
तर मग सुरेखाला आणि अनुष्काला उद्या घेऊन जाईल. तर आता आम्ही बच्चे गँग चाललेलो आहे. चला निघूया.
नाही तर तिथं जाऊन पा.
हम्म.
इथं काय राहते का चांगले राहते का
आज थांबणार उद्या थांबणार नसेल तर मग आम्हाला कॉल करा. आम्ही आवरून ठेवतो.
परत घ्यायला येतो मग नाही तर तुम्हाला लगेच हा?
आम्हाला परत गेले.
तर फ्रेंड्स आता आम्ही आलेलो आहे इकडे बाळूमामाचे बकरे बघायला. दादा इकडे बघ. तर आता इथं बकऱ्यांचे बघा वाघोरे वगैरे लावलेले आहे. तर आता आम्ही आता आरती वगैरे करून जेवण वगैरे करून जायचं ना रे? जेवण करून जायचं ना? तर आम्ही आता ए कृष्णा जेवण करून जायचंय का? तर आम्ही आता बकरं बघायला आलेलो आहे इकडे बाळूमामाची. तर बघा आता इथं बकरांचे वाघोरे लावलेले आहे.
पन्नास तिकडं लई
बापरे. इथून तिथून पूर्ण या त्या वावरामध्ये मकाचा वावर होत आहे ना?
चार पाच वाघुरी
बकरे बघ ना कसे मोठे मोठे.
मला वाटलं चार दोन तीनच वाघुरी पाच हा इथं इथं सगळ्यांना
शिंग पण आहे बाई बाळूमामाच्या बकऱ्यांना. हे याला पण शिंग आहे. बाळूमामाच्या बकऱ्यांना शिंग बिंग आहे.
मला वाटलं काही तीनच तीनच पाच पाच वाघुरी तीनशे दोनशे असं
तर आता आम्ही आरती वगैरे करूनच जाणार आहे. हो एखादा कोकरू बघतो का रे तुला? हे बघ सगळ्या कोकणाला पण आहे ग शिंग आहे.
येडकी वाली
हा. ए तू बकर वळायला जातो का रे? हा? एक दिवस राहतो का? भाऊ गेले होते ना एक दिवस बकरांकडे होते. तर इकडं पालखी बाळूमामाची. तर आता इकडे चालू आहे जेवण बनवायचं काम चालू आहे.
तर आता आलो आम्ही पालखी जवळ आलेलो आहे. पुढं बघा इकडं चालू आहे रांगोळ्या काढायचे काम चप्पल काढा हे बाजूला. तर इथं आहे बाळूमामाची पालखी. तर हे बाळूमामाची इकडे गाई आहे, इकडे घोडा आहे. तर आता बच्चे गँग इकडे पाया पडतात आता बाळूमामाच्या.
तर ही बाळूमामाची पालखी नंबर एक आहे आणि अशा बाळूमामाच्या अठरा पालख्या आहे आणि अठरा पालख्यांमध्ये साठ हजार बकरं आहेत आणि हे असे वेगवेगळ्या गावांना फिरत असतात आणि त्यांचे दर्शन घेण्यासाठी खूप भाविक गर्दी करत असतात आणि आरती पण होते. तर आता आरती साडेआठ वाजता आहे. चला व्हिडिओ इथेच एंड करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.